श्रमिक जनता संघाकडून कंत्राटी कामगारांच्या मागण्या मान्य कराव्या व त्यांना न्याय मिळावा म्हणून ठाणे महानगरपालिकेसमोर आज धरणे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. या आंदोलनात हजारोच्या संख्येने महिला व पुरुष यांनी उपस्थिती लावली.
त्यांना वाटतं की आमचं कोणी काय करू शकत नाही. हात वरती करून कंत्राटी कामगारांच्या एकजुटीचा हम सब, हम सब. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? लढेंगे, लढेंगे.
आजचा जो हा आपला मोर्चा आहे, हा एवढा भव्य नागरिकांबरोबर आणि कामगारांबरोबर आज आपण मोर्चा महानगरपालिकेवर आणला आहे, तर काय आपल्या मागण्या आहेत?
या ठिकाणी श्रमिक जनता संघाच्या वतीने ठाणे महापालिकेतल्या विविध खात्याचे कंत्राटी कामगारांचा आज धरणे आंदोलन आहे. आम्ही महानगरपालिका प्रशासनाच्या समोर अनेकदा आपले प्रश्न चर्चेतून सुद्धा मांडलेले आहेत. 1 नोव्हेंबर 2023ला एक सर्व विभागाचे अधिकाऱ्यांसमक्ष युनियनच्या प्रतिनिधींबरोबर उपायुक्त मुख्यालय यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती. त्या बैठकीत जे निर्णय झाले त्या निर्णयांची सुद्धा अजून अंमलबजावणी झालेली नाही. त्यानंतर आम्ही 18 जुलैला भर पावसात इथे मोर्चा काढला होता. त्या मोर्चाच्या वेळेला त्यांनी परत एक मीटिंग घेतली आणि आम्हाला सांगितलं की काही दिवसात ते सगळ्या गोष्टी होतील. आता आमच्या मागण्या काय आहेत? तर आमची मागणी आहे की कंत्राटी कामगारांना जे किमान वेतन कायदा लागू आहे, प्रत्येक कामगाराला किमान वेतन मिळालं पाहिजे आणि कायद्याने किमान वेतन देणे हे मेंडेटरी आहे, अत्यावश्यक आहे, बंधनकारक आहे. आणि जर ठेकेदार देत नसेल तर कॉन्ट्रॅक्ट लेबर ॲक्टच्या कलम 21(4 नुसार अशी तरतूद आहे की ठेकेदार देत नसेल तर मूळ मालकाने, प्रिन्सिपल एम्प्लॉयरने ते पैसे त्यांना द्यावे. आता आपल्याकडे पगार वेळेवर दिला जात नाही. आजही आता बोनसचा वाटप कधी झाला इथे ठाणे महापालिकेत कंत्राटी कामगारांचा? 17 ऑक्टोबरला मला वाटतं झालं. आज आपण 7 नोव्हेंबरला इथे आहोत. आजही काही ठेकेदारांनी कामगारांना बोनसची रक्कम वाटप केलेली नाही. आणि त्याचं कारण असं आहे की ठेकेदार कॉन्ट्रॅक्ट घेतो, आणि तो दुसऱ्या कोणातरी चालवायला देतो. त्यामुळे कोणाशी भांडायचा हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होतो. आमचं म्हणणं आहे महापालिकेने याच्यावर काहीतरी नियमावली करायला पाहिजे, अंकुश करायला पाहिजे, पण ते करत नाही. आणि त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांचे स्वतःचे हित पण आहेत, कारण की त्यांच्या खिशातले पैसे जे आम्ही काढायला बंदी आणतोय ते आता कमी होत असल्यामुळे त्यांच्यामध्ये कामगारांवर राग आहे आणि ते ठेकेदारांना पाठीशी घालतात. तर हा एक मुद्दा आहे. दुसरा आमचा मुद्दा आहे की कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्टच्या रूल 25च्या कलम 2 प्रमाणे अशी तरतूद आहे की जर कायमस्वरूपीचे काम असेल, बारामाही काम असेल, तर त्या कामामध्ये कंत्राटी पद्धत राबवता नाही कामा नये. पण राबवत असाल तर त्याच विभागामध्ये, त्याच खात्यात कायम कामगार तेच काम करत असतील, सारखं काम करत असतील, तर कंत्राटी कामगारांना कायम कामगारांसारखे वेतन, भत्ते, सोयी सुविधा हे देणे बंधनकारक आहे. आम्ही ही मागणी लावून धरलेली आहे की कायम कामगारांसारखं वेतन आणि भत्ते महापालिकेने सर्व कामगारांना द्यावे, कंत्राटी कामगारांना. त्याच्यावर अजूनही महापालिका भूमिका घेत नाहीये. परंतु किमान वेतनाच्या बाबतीत सुद्धा ते महापालिकेमध्ये पथ्य पाळले जात नाहीये. प्रत्येक कामगाराला ओळखपत्र दिला पाहिजे, प्रत्येक कामगाराच्या हजेरी कार्ड असला पाहिजे, प्रत्येक कामगाराला पगाराची पावती दिली पाहिजे. आता पगाराची पावती न देण्याचं एक कारण असं आहे ठेकेदारांचा, कारण त्याच्यामुळे हिशोब कळतो, त्यांनी किती पगार दिला, किती कापला, कशासाठी कापला, हे जे कळतं, त्यामुळे ते पगाराची पावती देत नाही. आम्ही तक्रारी करून सुद्धा महापालिकेने त्यांना आदेश पण काढले की पगाराची पावती द्या, पण पाणी खात्यामध्ये एकही ठेकेदार पगाराची पावती देत नाही. इतरही खाते आहेत, शिक्षण विभागात मिळते पावती, हा, पण इतर खात्यांमध्ये मिळत नाही. तर ह्याचा जो गोष्ट आहे याच्यावर महापालिकेने ठोस भूमिका घ्यायला पाहिजे. अशा ठेकेदारांवर बंदी आणायला पाहिजे किंवा त्यांना महापालिकेतून बाहेर काढायला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. कामगारांचे इतर आरोग्याचे प्रश्न आहेत, सुरक्षेची साधने मिळाली पाहिजे. आता ESIC बंद केला आहे 21,000 म्हणून, तर यांना पर्यायी उपचार सुविधा काय याचा विचार मूळ मालक आणि ठेकेदार यांची जबाबदारी आहे. घाणीमध्ये काम करणारे जे कामगार आहे, लाड कमिटीच्या शिफारसी आहे, त्याच्यासाठी जर महापालिका प्रशासन काय जबाबदारी घेत नसेल तर ही एका प्रकारे सफाई कामगारांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे त्याच्यामध्ये आता मी जातीय म्हणणार नाही, पण कनिष्ठ व्यक्तींकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो तो आहे असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. तर माननीय आयुक्तांना आमची विनंती आहे की आपलं ठरलं होतं चर्चेमध्ये की आपण कामगारांना ESICचा जर बंद करणं झाला असेल तर पर्यायी वैद्यकीय सुविधा, उपचार सुविधा लागू करा, मेडिक्लेमची सुविधा लागू करा, तुम्ही पैसे जे ESIC कामगाराच्या पगारातून कापत होते ते पैसे घ्या, मालकाचे होते ते घ्या आणि त्याच्यात अजून काय टाकायचे असतील तर ते ठरवा. आणि यांना एक कुटुंबियांचा मेडिक्लेमचा एक जर योजना राबवली तर कामगारांचं आरोग्य पण चांगलं राहील आणि महापालिकेला जास्त सेवा देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण होईल. तर हे सगळे मुद्दे आम्ही मांडतोय आणि याच्यावर आता आम्हाला आयुक्तांकडे आम्ही भेटीची वेळ मागितली आहे. त्यांनी जर चर्चा केली तर हे सगळे प्रश्न आम्ही तिथे मांडणार आहोत.
आज.